Chhagan Bhujbal यांना शिरूर लोकसभेतून उमेदवारी देण्याचं शिंदेंच्या डोक्यात होतं, पण त्यांनी नकार दिला असा गौप्यस्फोट अमोल कोल्हे यांनी केलाय. शिवाजीराव आढळराव यांचं ऑल is वेल सारखं सुरू आहे. पराभव दिसत असला तरी डोळे झाकून मी जिंकू शकतो, जिंकू शकतो असं ते म्हणतात. ऑल is वेल सारखी ही स्थिती त्यांची झाली आहे अशी टीका कोल्हेंनी आढळरावांवर केली. तर कोल्हेंनी आपलं अज्ञान बालिशपणा दाखवू नये अशा शब्दांमध्ये पलटवार केलाय. नाशिकच्या तिढा सोडवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी फोन केल्याचं भुजबळांनी म्हटलं.
Chhagan Bhujbal साहेबांची उमेदवारी ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या डोक्यात होती, परंतु Chhagan Bhujbal साहेबांनी नकार दिल्यामुळे ही उमेदवारी घेण्यासाठी पुन्हा एकदा जिथे आधी उद्धव साहेबांना धोका देऊन शिंदे साहेबांच्या शिवसेनेत गेले, तिथून त्यांनाही उडी मारून शेवटी ज्यांच्यावर टीका केली आणि ज्यांना 2000
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
19 मध्ये हिंमत असेल तर समोर लढून दाखवा असं आव्हान संसदेच्या प्रांगणात उभं राहून देत होते, त्यांच्याच वळसणीला जाऊन आज उमेदवारी घ्यावी लागली. अशी जर केविलवाणी परिस्थिती असेल तर अशा उमेदवाराविषयी फार जास्त बोलणं काशीनाथ भाऊ काही मला योग्य वाटत नाही.
कोल्हे अशा विधानासाठी प्रसिद्ध आहे. कोल्हे आणि संजय राऊत हे काही विधानं करतात, त्याला काही बेस नसतो. शिंदे कशाला ते करतील? ही जागा जर Chhagan Bhujbal राष्ट्रवादीची आहेत तर ती उमेदवारी eknath shinde कसे जाहीर करतील? कुठेतरी आपण अज्ञानपणा, बालिशपणा दाखवू नये. हे संजय राऊतांच्या बरोबर राहून आपल्याला त्यांची शिकवण मिळाली आणि आपलं काही बडबड करायची सकाळ उठून तसं करू नये असं माझा त्यांना सल्ला आहे.
मुख्यमंत्र्यांना अडचण होती की म्हणजे आमची सीट आहे म्हणजे गोडसेची, तर मग त्यांना पण अडचणीत होतं, म्हणून त्यांनी एक गुड फेथमध्ये त्यांनी निश्चितपणे मला फोन केला आणि विचारलं की ओबीसी समाज, माळी समाज शिरूरमध्ये पण खूप आहे, तर तुम्ही तिथे लढू शकता का? त्याचा हेतू हा होता की मग मी जर तिकडे गेलो तर नाशिकचा तिढा सुटेल, हा त्यांच्या पाठीमागचा एक चांगला हेतू होता. मी जे काय असेल हे नाशिक आता ठरलेलं आहे, मिळालं तर नाशिक, नाही मिळालं तर काही नाही, आपल्याला नाशिकमध्ये काम करायचं करत असतो.